हॅलो, नमस्कार. माझ्या काकाच्या मुलीचं लग्न आहे, तर मी संध्याकाळीच मेहंदी काढून घेतली. मला काही एवढी भारी येत नाही, पण काढली जशी येते तशी. इकडं पण मेहंदीचं आता आम्ही सकाळी गावी आलेलं आहे आणि हे पण मेहंदी काढतात दुपारी, कारण संध्याकाळची लाईट नसते. वारामुळे पाव लाईट जाते आणि पाऊस पण येतो आहे, सारखं वारा पण येतो आहे. नवरदेव नवरी इकडे छोटे छोटे असे पापड करून एकमेकाचं असं मोडायचं असते, ही पद्धत आहे. छोटे छोटे असं करून एकमेकाचं लाटताना पापड मोडतात. आम्ही दुपारीच आता हळदीचा कार्यक्रम करून घेणार आहे, कारण संध्याकाळचं वारा पाऊस भरपूर येतो आहे, कारण दिवसभर ऊन पडतो आहे आणि संध्याकाळी पाऊस येतो आहे. असं सध्या पंधरा दिवस झालं याचा खेळ चालू आहे पावसाचा आणि वाऱ्याचा. बघा आता. आणि दुपारीच आम्ही हळदीचा कार्यक्रम केलेला आहे. गावाकडल्या पद्धतीने मस्त छान झालेला आहे. आणि मी आहे ही हळद लावताना. अशी हळद आम्ही दुपारीच खेळली. छान वाटते, एका निमित्ताने सगळे आपल्या फॅमिलीला भेटायला मिळते, सगळे येतात. ही माझी आत्याची मुलगी आहे, पुण्याला राहते. आणि मी आहे इकडे. असा आम्ही दुपारी हळदीचा कार्यक्रम केलेला आहे. आणि हा माझा भाऊ आहे आणि ह्या तिघी पण आत्याच्या मुली आहेत. एक नंदुरबारला राहते, एक परभणीला आणि एक पुण्याला. असाच आमचं एकमेकाला हळद लावणं चालू आहे. बघताय तुम्ही, आता पण भरपूर वारा आहे, आभाळ पण आलेला आहे. संध्याकाळचे चार वाजलेले आहेत. ह्या आत्याच्या मुली मला असं भरपूर हळद लावतात. एवढी हळद लावली की खूपच, पण ती व्हिडिओमध्ये नाही, मी चेहरा धुवून आले. आणि आम्ही सगळे आता आत्याच्या मुली आम्ही मिळलो आणि एक रील्स पण केल्या. तेवढे आपल्या भेटलेल्या आठवणी. आता संध्याकाळी नवरी नवरीला आता आंघोळ घालणं चालू आहे. पण भारी वाटते आपल्या गावाकडल्या पद्धती. भरपूर येतात बायका पण. आणि नवरदेव नवरीच्या ते आईला आता आहेराचा कार्यक्रम संध्याकाळीच आम्ही करून घेतलेला आहे, कारण सकाळचं लवकर होत नाही. लग्नाच्या दिवशी लाईट गेलेली आहे. हे माझे आईवडील आहेत. आईवडिलाला पण आहेर आणला आणि काका काकूला पण आम्ही घेऊन आलेलं आहे.
आमच्याकडे असं आहेर करायची पद्धत आहे. सगळ्यांनी ज्यांनी आणले त्यांनी लवकर आणि आहेर करून घेतले. आणि सकाळी साडेनऊ वाजलेले आहेत, तर नवरदेवाची वरात निघालेली आहे.
R J Ravi.
के पान बनारस वाला, के पान बनारस वाला, जाए बंद अकल का ताला। ओ के पान बनारस वाला, जाए बंद अकल का ताला। फिर तो ऐसा करे धमाल, बीबी कर दे पान बनारस वाला, खुल जाए बंद अकल का ताला।
R J Ravi. R J.
अरे राम दुहाई, ऐसे चक्कर में पड़ गया, हाय हाय हाय, कहाँ जान फसाई, मैं तो भूली।
यांना ऊन पाणी काय एवढे होत नाही, धुंदीत नाचते.
पिंपरे परिवार समोर या सर्वांसाठी.
आता आम्ही लग्न मंडपात आलेले आहे आणि ही माझी आत्या आहे. असं कडक ऊन पडलेलं आहे.
हॅलो, आपाजी पिंपरे, सोमनाथ पिंपरे, तुळजाजी पिंपरे.
लग्न मंडपात अशी भरपूर वऱ्हाड मंडळी आहे, बघू शकताय. आणि हा माझा बहिणीचा मुलगा आहे, खूपच गोड आहे. त्याला पण भरपूर गरमी होती, तर ते असं झाडासोबत खेळत बसलाय. आणि उन्हाळ्याचे दिवस आहेत तर भरपूर गरमी होणारच. हे तर लहान बाळ आहे, सहनच होत नाही त्याला.
गिरिजात्मकं सुरवरं मेघेहरं महोदरं
पाठीमागचं कसं घ्यायचं का ते?
ग्रामे जनसोचितो गणपती कुर्याशमंगल सदामंगल सावधान.
काही दिसायली का?
बोला.
ते एक सेकंदाच असते का ग?
मंगल.
तीच म्हणाली का?
लग्न झाल्याच्या नंतर कन्यादानाचा कार्यक्रम असतोय. ज्या वऱ्हाड मंडळींनी नवरी नवरीला गिफ्ट्स आणलेले असतात ते आता द्यायचे असतात. आता ह्या गिफ्ट्स वगैरे देतात. भरपूर गिफ्ट्स आलेले आहेत. असं एक एक करून सर्व वऱ्हाड मंडळी असं गिफ्ट्स देते आणि ते झाल्याच्या नंतर असाही भेटीचा कार्यक्रम असते. आपल्या आत्याच्या मुली, मामाच्या मुली अशा नात्याने असं भेटायचं असते. काहीतरी मजाक वगैरे करतात भेटताना. असं मी आहे हे भेटताना. अशी पद्धत आहे आमच्या इकडे बघा भेटण्याची. वऱ्हाड मंडळी निघताना संध्याकाळी असं वऱ्हाडांना भेटून त्यांची पाठवणी करतात. ह्या माझ्या वहिनी आहेत. असे नात्याने भेटतात, पण छान वाटते. शहराकडे जास्त माहिती नसते, पण गावाकडे आता नवरीची पाठवणी करताना बघा अख्खा गाव आलेला आहे. किती बायका आहेत. असं खेड्याकडेच बघायला मिळते, सिटीला बघायला मिळत नाही शहराकडे. आणि नवरीची वहिनी असं नवरी जाताना पाय धुवून असं पाठवणी करतात. आमच्या इकडं तर अशी पद्धत आहे, तुमच्या इकडं कशी आहे?